कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यावर सध्या ज्येष्ठ नागरिकांकडून कौतुक आणि आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. निमित्त होते ते नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने आयोजित कल्याण ते अयोध्या प्रभू श्रीराम दर्शन यात्रेचे. श्रावण महिन्यातील देवदर्शनाचे महत्त्व लक्षात घेऊन माजी आमदार नरेंद्र पवार यांनी नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून ही कल्याण ते अयोध्या देवदर्शन यात्रेचे आयोजन केले होते. त्यासाठी मध्य रेल्वेकडून एका विशेष ट्रेनचे बुकिंग करण्यात आले होते. कल्याणातील विविध धार्मिक संस्था, वारकरी संप्रदाय, नरेंद्र महाराजांचे अनुयायी, स्वामी समर्थ मठातील भक्तगण, महिला मंडळ, भजनी मंडळ, नामांकित संस्थांचे पदाधिकारी असे सर्व मिळून तब्बल 1200 श्रीराम भक्त या अयोध्या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्याशिवाय काही भक्त तर असेही होते की ज्यांचे आजोबा, मुलगा आणि नातू अशा तिन्ही पिढ्यांच्या सदस्यांचा यामध्ये समावेश असल्याची माहिती आयोजक नरेंद्र पवार यांनी दिली. तर यात्रेत सहभागी भक्तांना काय हवे काय नको याची नरेंद्र पवार यांच्याकडून सतत विचारणा केली जात होती. नरेंद्र पवार यांच्याकडून केला जाणारा पाहुणचार पाहून यात्रेतील अनेक महिला भगिनींनी आपल्या माहेराला आल्याची भावना यावेळी व्यक्त केली. तर कल्याणातून अयोध्येमध्ये दाखल झालेले भक्तगण नरेंद्र पवार यांच्याकडून तिकडे करण्यात आलेल्या आखीव रेखीव नियोजनावर बेहद खुश झाल्याचे दिसून आले. अयोध्येमध्ये आलेल्या भक्तांसाठी नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय सुसज्ज अशा टेंटमध्ये राहण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती, ज्या ठिकाणी या भक्तांसाठी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तर या ठिकाणी सुचिरभूत होऊन सर्व भक्तगणांनी प्रभू श्रीराम मंदिरापर्यंतच्या 2 किलोमीटरच्या मार्गावर भव्य अशी दिंडीही काढली होती. त्याद्वारे हे भक्तगण सर्वप्रथम हनुमान गडी येथे पोहोचत मारुतीरायांचे दर्शन घेत प्रार्थना केली आणि मग त्यानंतर अतिभव्य प्रशस्त अशा श्रीराम मंदिरात जाऊन रामलल्लांचे मनोभावे दर्शन घेतले. प्रभू श्रीरामांना याची देही याची डोळा पाहून हे भक्तगण अक्षरशः भरून पावले आणि त्यांच्या आयुष्यातील सर्वात सुंदर अशी तीर्थयात्रा घडवून आणल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक, वारकरी संप्रदाय, भजनी मंडळांसह सर्वच भक्तांनी माजी आमदार नरेंद्र पवार यांचे कौतुक करत भरपूर आशीर्वादही दिले. Bureau report, Indian TV news.